श्री स्वामी समर्थ. स्वामी आशीर्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना. आज आहे ना मी तुम्हाला एक छान असा माझा अनुभव स्वतःचा शेअर करणार आहे. आपण बघतो की आता ह्या जुलै महिन्यामध्ये 24 तारखेला ना गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. ह्या गुरुपुष्यामृत योग आहे ना खूप असा म्हणजे खूप चांगला असा योग मानला जातो. ह्या योगाच्या दिवशी ना जी पण म्हणजे नित्यसेवा आपल्याला करता येईल, जास्तीत जास्त नित्यसेवा करता येईल ते अतिशय उत्तम आहे. तरी ना मी मागच्या वर्षी काय केलं होतं, यांच्या म्हणजे माझ्या मिस्टरांच्या यांनी नवीन जॉब जॉईन केला, त्यांच्या पहिल्या कंपनीतला PF आहे ना त्यांचे भेटतच नव्हता. त्यांनी खूप वेळेस ट्राय केलं पण काही ना काहीतरी म्हणजे त्यांना अडथळे येऊ लागले त्याच्यामध्ये आणि ते PFचे पैसे काय आमचे लवकर भेटतच नव्हते. मग ह्यांनी ते कामाच्या लोडमध्ये ते ह्यांनी थोडंसं दुर्लक्ष केलं आणि काय झालं ना मग ते गुरुपुष्यामृतला मी मागच्या वर्षी मी हा उपाय केला होता 12 वातीचा. मला एक केंद्रामध्ये सांगितलेला उपाय, तर मी ऐकला होता म्हणजे एका दादांकडून त्यांनी सांगितलेला शेअर केलेला तो उपाय. मग मी म्हटलं करून पाहूयात, सोपाच आहे उपाय नाही का. मग मी पण ते सुरू केलं आणि सुरू केल्यानंतर ना काय माहिती पण माझ्या म्हणजे ती प्रोसेस पूर्ण झाली, कशी पूर्ण झाली काय माहिती नाही, पण ह्यांचे PFचे पैसे आम्हाला पहिल्या कंपनीतले भेटले. तर म्हणजे मला ते सुरू केलं आणि छान असा अनुभव त्याचा आला मला त्या गोष्टीचा. तर आहे ना ती सेवा कशी करायची आहे तर आपल्याला काय करायचं आहे, गुरुपुष्यामृतच्या दिवशी आपल्याला 12 वाती घ्यायच्या आहेत, एक चांदीचं निरांजन घ्यायचं आहे, चांदीच्या निरांजनमध्ये 12 वाती घ्यायच्या आहेत, म्हणजे चांगल्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये 12 वाती भिजवून त्या 12 वाती लावायच्या आहेत आणि ह्या 12 वाती अशा 12 दिवस लावायच्या आहेत. मग 13व्या दिवशी त्याच्या एक एक कमी करत अशा लावायच्या आहेत. मग 13व्या दिवशी तुम्ही 11 लावा, मग 14व्या दिवशी तुम्ही 10 लावा, अशा करत करत म्हणजे एक एक त्याची कमी करायची आहे वात आणि असं करत एक वर यायचं आहे ही सेवा. आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा अतिशय उत्तम आहे. चांदीच्या याच्यातच ही सेवा करायची आहे, चांदीच्या निरांजनमध्येच. ह्याचा अनुभव नक्की म्हणजे नक्की खूप छान असा अनुभव आहे माझा स्वतःचा, तर खूप छान आहे. तुम्ही मनोभावे ही सेवा करा. तसंच हे गुरुपुष्यामृत योग खूप चांगला आहे. लहान मुलांना स्वर्ण प्राशन जे आहे ना ते ह्याच योगावर दिले जाते. म्हणजे ह्या योगलाच गुरुपुष्यामृतच्याच योगला लहान मुलांना बालकांना म्हणजेच की आपण सुवर्णप्राशनचा डोस देतो तो ह्या योगावरच दिला जातो. तसेच मुलांना लहान मुलांना अगदी लहान जन्मलेली लेकरं जे असतात त्यांना जे डॉक्टर औषध वगैरे लिहून देतात ती ह्या योगावर द्यायला सुरुवात केली ना म्हणजे अगदी ते जुळून येत नाही, पण इन केस म्हणजे आता आत्ताच डिलिव्हरी झालेली आहे किंवा एक 3-4 महिन्याची बाळ आहेत, त्यांना औषध म्हणजे दिलेत बुवा लिहून, जर त्यांना शक्य आहे, ज्यांना शक्य आहे त्यांनी ह्या योगावर सुरुवात केली ना तर अतिशय उत्तम आहे हा योग. त्यासाठी, त्या गोष्टींसाठी पण खूप चांगला आहे. नक्की ट्राय करून बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.